नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं करूया. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी विधानसभेतून केली घोषणा. शिल्पकलेचे भीष्माचार्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राम सुतारांची निवड म्हणजे खऱ्या अर्थानं या पुरस्काराचा सन्मान आहे. आपल्या सृजनातून भारतीय कलावैभवाचा सन्मान वाढवणाऱ्या या महान कला महर्षींचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन. गोहत्येसंदर्भात वारंवार गुन्हे दाखल झाल्यास संबंधितांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कार्यवाही करण्यात येईल. अधिवेशनातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी गोहत्या करणाऱ्यांना दिला इशारा.
सन्माननीय राज्यमंत्र्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे, पण सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केली गोहत्येच्या संदर्भात वारंवार त्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात. आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
सुधारित तंत्रज्ञानाचा वापर करून नियमबाह्य उत्खनन करणाऱ्यांचा सर्वेक्षण करून कार्यवाही करणार, महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
मी राज्याचं एकूण जे काही संपूर्ण विभागीय आयुक्त जे आहेत राज्यातले, त्या सर्व विभागामध्ये जे जे परवानगी घेतल्या आहे, नियमाच्या बाहेर झालं आहे, त्याचं सर्वांचं ड्रोन सर्वे करून, म्हणजे मी तर आता राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करतो आहे, ज्या सर्वेक्षणामध्ये आपल्याला हे कळेल की किती खोदकाम झालं आणि किती त्या ठिकाणी आपल्याला रॉयल्टी आली आहे.
प्रश्न उत्तर आणि लेही झाल्यावर देऊ.
त्यामुळे राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण एकदाच या पूर्ण आपलं जे AI base आपल्या टेक्नॉलॉजी आहे, आपल्याकडे जी आता ड्रोन सर्वे आले आहेत, यातनं आपण राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि जिथे जिथे बदमाशी झाली आहे तिथले इथलं स्वामित्व दंडासहित वापस दंडासहित शासनाकडे आलं पाहिजे, याची कारवाई निश्चितपणे जयंत पाटील साहेब आपण करू.
गुंतवणूकदारांना जर कोणी त्रास दिला तर तो कुठल्याही पक्षाचा संबंधित असो, त्याला आम्ही जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणारच. लोकमतच्या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आणि आपण जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. निश्चितपणे आपण ही भूमिकाच घेतली आहे की इन्व्हेस्टरला जर कोणी त्रास दिला तो कुठल्याही पक्षाशी संबंधित असो, त्याला आम्ही जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणारच.
विरोधकांनी कुठलाही प्रस्ताव आणला तरी महाराष्ट्राच्या जनतेचे समाधान करण्यासाठी मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वातील सरकार तयार आहे. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
विरोधी पक्षानं कुठलाही प्रस्ताव आणला तरी आमच्या सरकारने एवढं चांगलं काम केलं आहे Devendra Fadnavis जीचं सरकार, आमचं सरकार हे गतिशील आणि पारदर्शी सरकार आहे आणि त्यामुळं कुठलाही प्रस्ताव आणला तरी महाराष्ट्राचं सरकार, आमचे मुख्यमंत्री याचा महाराष्ट्राच्या जनतेचं समाधान करतील, 14 कोटी जनतेचं समाधान करतील.
आजचा विशेष दिवस अर्थातच जागतिक वन दिन. नागरिकांमध्ये वन संवर्धनाबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी 21 मार्च हा दिवस जागतिक वन दिन म्हणून साजरा केला जातो. चला तर मग जागतिक वन दिन वन संदर्भाचा संकल्प करूया. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेली कणा ही कविता आपल्या सर्वांना माहीत आहे. आज 21 मार्च अर्थातच जागतिक कविता दिन. कुसुमाग्रज, बालकवी विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, बहिणाबाई चौधरी, शांता शेळके अशा अनेक कवी आणि कवयित्रींनी माय मराठीच्या साहित्य भंडारात आपल्या अजरामर कवितांमधून मोलाची भर घातली आहे. आजही अनेक कवी कवयित्री मराठी रसिक मनावर अधिराज्य गाजवत आहे. तेव्हा आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक कविता दिन निमित्त सर्व कवी कवयित्री आणि काव्यप्रेमींना हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीतील महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री संदीप जोशीजी, श्री संजय केणेकरजी, श्री दादाराव केचेजी यांची विधान परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांना आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.